तारखेला मंगेशप्पा कालोखे यांची क्रूरपणे निर्घुणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आज संपूर्ण खोकोली शहरातून आपण पाहताय की मंगेशप्पा यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे त्यांच्यावर अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि जे आरोपी आत्तापर्यंत अटक केलेले नाहीत या सर्वांना तात्काळ जेलबंद केलं पाहिजे असे आम्ही आजच्या निवेदनामध्ये या ठिकाणी कोकोली पोलीस स्टेशन रायगड एस पी मॅडम यांना सुद्धा सगळ्यांना निवेदन आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आजचा कॅन्डल मार्च आपण सारेजण पाहत आहे की मोठ्या संख्येने महिला भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत मंगेश आप्पा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण कोकोली शहरामध्ये अतिशय सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा हा माझा सहकारी हा माझा कार्यकर्ता अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून शिवसेनेचं त्या परिसराचं संपूर्ण कोकोली शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व मंगेश आप्पांच्या रूपाने या ठिकाणी होत होतं आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यामुळे विरोधकांनी राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी मंगेश आप्पा यांची पराजय त्यांच्या पसनी पडलेला नाही आणि म्हणून त्यांची क्रूरपणे निर्गुणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यानंतर आज संपूर्ण कोपोली शहरातून हा जनाक्रोश मोर्चा हा कँडल मोर्चा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी मंगेशच्या दोन्ही मुलीसुद्धा या ठिकाणी या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत संपूर्ण कुटुंब त्याचे भाऊ असेल त्याचा परिवार असेल मंगेश आप्पांचं सगळं कुटुंब ह्या कँडल मध्ये या ठिकाणी उपस्थित आहे मोठ्या संख्येने कोपोली शहरातील सगळेच माझे पदाधिकारी असतील आणि सर्व कोपोलीतील सर्वसामान्य जनता ही मंगेश आप्पाच्या पाठीशी ठामपणे या ठिकाणी उभे राहिलेली आहे आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे पुन्हा एकदा की आपण तात्काळ जे आरोपींना अरेस्ट केलेलं नाही त्यांनी अरेस्ट या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर मोका अंतर्गत ता आरूपी ने ता ता कारवाई त्या ठिकाणी करावी आणि ज्या पद्धतीचं सव्वीस तारखेपासून जर ज्या आरोपींनी मंगेश अप्पाची हत्या केली त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलीस प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे आतापर्यंत जवळ दहा आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झालेले आहेत आणि या दहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे उर्वरित आरोपींनासुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी अटक होईल अशी अपेक्षा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी आहे रायगडच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी एस पी मॅडम आमच्या दलाल मॅडम यांनी सुद्धा फार मोठं योगदान आणि संपूर्ण पोलीस टीमने तात्काळ यांच्यावरती कारवाई त्या ठिकाणी करून चोवीस तासामध्ये बरेचसे आरोपी त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे त्यामुळे आमचा पोलीस प्रशासनावर सुद्धा पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीचं हे कृत्य संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे ते म्हणून तात्काळ कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे शिंदेसाहेबसुद्धा त्या ठिकाणी मंगेश कालुके यांच्या परिवारांना भेट देण्यासाठी काल येऊन गेलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा तात्काळ त्या ठिकाणी उर्वरित आरोपी अटक करून ह्यांच्यावर लोककाअंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी अशा सुद्धा सूचना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत आमच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी हरपलेला आहे आणि साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अशी प्रवृत्ती खेचून काढली पाहिजे आणि यासाठी संपूर्ण कोपोली शहरातून मोठ्या संख्येने जनसमुदाय मंगेश आप्पांच्या सर्व मारेकरांना त्या ठिकाणी भाषेची शिक्षा झाली पाहिजे उर्वरित आरोपींना अटक केली गेली पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी आज कॅन्डल या ठिकाणी काढण्यात आलेला आहे मुख्यम उपमुख्यमंत्री